अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरनंतर मुंबईमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा फोटो झळकावण्यात आलाय. महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना असाच न्याय मिळेल असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये सध्या ही पोस्टर्स झळकत आहेत. या बॅनरवर फडणवीस यांचा फोटो लागलेला आहे. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर पोलिसांनी केला आणि त्यानंतर मुंबईमध्ये अशा प्रकारची बॅनरबाजी करण्यात येते. बदला पुरा असं या पोस्टर्सवर म्हणण्यात आलंय आणि यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हातामध्ये पिस्तूल घेऊन फोटो लावण्यात आलेला आहे. या बॅनरवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा प्रकारे फोटोमध्ये झळकतायत. तर महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना असाच न्याय मिळेल असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आलेला आहे. या बॅनरबाजीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
बदलापूरमधील अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरनंतर राज्यभरात वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात. सत्ताधारी विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती वांद्र्याच्या कलानगरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी पाहायला मिळते. देवेंद्र फडणवीसांच्या हातात बंदूक आहे असा फोटो या बॅनरवरती आहे आणि त्यासोबतच बदला पुरा या आशयाचा मजकूर देखील या बॅनरवरती लावण्यात आलाय. राज्यातून या एन्काउंटरचं स्वागत होत असताना विरोधी पक्षाकडून मात्र कुठेतरी आरोप केले जात होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांना या बॅनरबाजीच्या माध्यमातून समर्थन देण्याचा आणि त्यांच्या या निर्णयाचं स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच महायुतीमध्ये सुरू झालेलं श्रेयवादाचं राजकारण असेल किंवा या सगळ्या प्रकरणात देवेंद्र फडणवीसांना श्रेय देण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा या निमित्तानं पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह मी ओम देशमुख, झी मीडिया, Mumbai.
Zee 24 taas.